अखंड धनगर समाजाचे दैवत वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाच्या उत्सवाचे आयोजन. खंडाळा घाटाचे जनक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाचा उत्सव एक मे रोजी उत्साहात आयोजित करण्यात आला असून या उत्सवात समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिंग्रोबा कमिटी देवस्थानचे संस्थापक बबन शेडगे यांनी केले आहे. खोपोली शहराच्या घाट माथ्यावर सह्याद्री पर्वतरांगेच्या कुशीमधील खंडाळा घाटात अखंड धनगर समाजाचे दैवत वीर शिंग्रोबा देवाचे मंदिर आहे. खंडाळा घाटाचे जनक वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाचा उत्सव दरवर्षी एक मे रोजी मोठ्या उत्साहात पार पडतो. याही वर्षी वीर हुतात्मा शिंग्रोबा उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे.
भक्तांना तसेच समाज बांधवांना कळवण्यात अतिशय आनंद होत आहे की सालबादप्रमाणे याही वर्षी आपण शिंग्रोबा देवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी आपण सर्वांनी या गोष्टीची नोंद घ्यावी आणि सर्वांनी सहकुटुंब सहपरिवारांनी येऊन देवाचे दर्शन करून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आम्ही कमिटीच्या वतीने सर्वांना विनंती करतो आणि सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा हीच सर्वांना प्रार्थना करतो. जय शिंग्रोबा, जय आईल्या, जय संत बाळूमामा.
एक मे दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाचा उत्सव सालाबादप्रमाणे याही वर्षी आयोजित केलेला आहे. तरी पण या शिंग्रोबा उत्सवाची कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी अभिषेक करून होईल, त्यानंतर होम हवन होईल, सत्यनारायणची पूजा होईल, त्याच्यानंतर नऊ ते अकरा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इकडनं त्या मंदिरापर्यंत पालखी मिरवणूक होईल. पालखी मिरवणुकीनंतर अकरा ते एक हरिभक्त पारायण कुंभार महाराजांचं कीर्तन होणार आहे. कीर्तनानंतर बहुसंख्य पंचक्रोशीतील मान्यवरांचा, आजी माजी आमदार खासदार असतील त्या सर्व मान्यवरांचा सत्काराचा कार्यक्रम आहे. सत्काराच्या कार्यक्रमानंतर महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. त्यानंतर सर्व भाविक भक्तांसाठी, प्रवासी भक्तांसाठी आम्ही इथं भंडारा आयोजित करतो. भंडाऱ्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा. त्यानंतर संध्याकाळी सायंकाळी सात वाजता पालखी मंदिरात आल्यानंतर सायंकाळी सातची आरती करून कार्यक्रमाची आम्ही सांगता करतो.
Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.